नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पुरंदर हवेलीतील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत माजी आमदार संजयजी जगताप व माजी मंत्री व विद्यमान आमदार विजयबापू शिवतारे यांची शिवतारेंचीच लढत. नुकत्याच झालेल्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीनंतर आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिकेच्या निवडणुकीत पारंपरिक विरोधक विजयबापू शिवतारे व संजयजी जगताप आमने सामने ठाकलेले पाहावयास मिळत आहेत. सासवड, जेजुरी, फुरसुंगी, उरुळी देवाची या तीन नगरपालिकेच्या नगराध्यक्षांचे व प्रभागांचे आरक्षण जाहीर झाले असून सर्वच राजकीय पक्षांनी उमेदवार निवडीची प्रक्रिया सुरू केली आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीत राजकीय गणिते सातत्याने बदलत गेलेली आहेत. लोकसभा निवडणुकीत विजय बापू शिवतारे यांनी अजितदादा पवार व शरद पवार यांच्या या कुटुंबियांच्या विरोधात रणशिंग फुंकून महाराष्ट्रभर मोठे रणकंदन उभे केले होते. परंतु ऐन शेवटच्या क्षणी वरिष्ठांनी मध्यस्थ करून विजय बापू शिवतारे यांनी अजितदादांच्या पत्नी राष्ट्रवादीच्या उमेदवार सुनेत्राताई पवार यांना जाहीर पाठिंबा व्यक्त केला. अजित पवार व विजय बापू शिवतारे यांची जाहीर गळाभेट तसेच मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांसमवेत चर्चा झाल्यानंतर आता अजितदादा व विजय बापूंची दुश्मनी पाहिली, आता दोस्ती पहा, अशा प्रकारची जाहीर वक्तव्ये दोघांकडून करण्यात आली. परंतु लोकसभा निवडणुकीत सुनेत्राताई पवार यांचा दारुण पराभव झाला. पुरंदरमधून खासदार सुप्रियाताई सुळे यांनी घवघवीत आघाडी मिळवून यश संपादन केले.
विद्यमान आमदार संजयजी जगताप त्या काळचे यांनी काँग्रेस पक्षाच्या धोरणानुसार राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या पक्षाला पाठिंबा देऊन तुतारीचे काम केले व सुप्रिया सुळेंना पुरंदर हवेलीतून लीड मिळवून दिले. पुन्हा विधानसभेला मात्र राज्यात भारतीय जनता पक्ष, शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आघाडीचं सरकार, युतीचं सरकार, महायुतीचं सरकार असताना देखील अजितदादांनी बंडखोरी करून शरद पवार यांचा अधिकृत उमेदवार संभाजी झेंडे यांनाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तिकीट देऊन पुरंदरच्या राजकीय इतिहासात वेगळाच पायंडा पाडला. भारतीय जनता पक्षाने मात्र प्रामाणिकपणे विजयबापू शिवतारे यांचे काम करून विजयबापू शिवतारे यांना निवडून आणण्यात सिंहाचा वाटा उचलला व या निवडणुकीत विद्यमान आमदार संजयजी जगताप यांचा दारुण पराभव झाला. या पराभवानंतर संजयजी जगताप यांनी मोठा भूकंप घडवून आणीत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला व पुन्हा एकदा पुरंदरची राजकीय समीकरणे बदललेली पाहावयास मिळतात. सासवड व जेजुरी नगरपालिका गेली दहा वर्ष, गेली दोन वर दोन टर्म संजयजी जगताप यांच्या जनमत विकास आघाडीकडे आहे. त्या अगोदरही सासवड नगरपालिका ही चंदूकाकांच्या नेतृत्वाखाली कार्यरत होती. मागील दोन नगरपालिका निवडणुकीत विजयबापू शिवतारे यांनी शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हावर सासवड व जेजुरीची नगरपालिका लढवली. तीन वेळा आमदार व एकदा मंत्रिपद भूषवलेल्या विजयबापू शिवतारे यांना सासवड व जेजुरी नगरपालिकेत दारुण पराभवाला सामोरे जावे लागले. एकच लक्षणीय गोष्ट म्हणजे सासवडचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार अतिशय थोड्या मताने पराभूत झाला.
संजयजी जगताप त्यावेळेस जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष होते, तरी देखील त्यांनी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर न लढवता सासवड व जेजुरी नगरपालिकेत जनमत विकास आघाडीची स्थापना करून निवडणुका जिंकल्या. त्यामुळे त्यांना इतर सर्व विचाराच्या मतदारांचा पाठिंबा मिळत गेला. दोन हजार पंचवीसच्या नगरपालिका निवडणुकीत मात्र संजयजी जगताप यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यानंतर सासवड व जेजुरी व फुरसुंगी येथील निवडणुकीत कमळाच्या चिन्हावर लढण्याचे संकेत दिलेले आहेत. विजयबापू शिवतारे अद्याप पुरंदरमध्ये आलेले नाहीत, त्यामुळे त्यांनी चिन्हावर लढणार की आघाडी करणार याबाबत कोणतेच संकेत दिलेले नाहीत. विजयबापू शिवतारे यांना नुकत्याच झालेल्या विधानसभा व लोकसभा निवडणुकीत जेजुरी शहरात व सासवड शहरात मताधिक्य कमी मिळालेले होते. संजयजी जगताप यांनी दोन्हीही निवडणुकीत आघाडी मिळवण्यात यश मिळवलेले आहे. त्यामुळे प्रत्यक्षदर्शनी संजयजी जगताप यांना ही निवडणूक सोपी जाणार असे दिसत असले तरी त्यांनी पक्ष बदलल्यामुळे आणि कमळाच्या चिन्हावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्यामुळे त्यांनाही काही मतांची बेरीज होणार आहे, ते काही मते वजाबाकीत म्हणजे कमी होणार आहेत. या सर्व गोष्टींचा विचार करून विजयबापू शिवतारे चिन्हावर निवडणूक लढवणार की राष्ट्रवादीला बरोबर घेऊन आघाडी करणार हा प्रश्न सासवड जेजुरीत फुरसुंगीत चर्चेला जात आहे. अजित पवारांचे उमेदवार संभाजी झेंडे यांच्यामुळे संजय जगतापांचा पराभव झाला हे आता क सूर्यप्रकाश इतके स्पष्ट झालेले आहे. याही निवडणुकीत उपमुख्यमंत्री व पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार राष्ट्रवादीच्या घड्याळावर निवडणूक लढवतात की शिवसेनेला अथवा कमळाला पाठिंबा देऊन स्वतःच्या पदरात काही सीट घेतात याबाबत राजकीय गणिते उलटसुलट वर्तवली जात आहेत.
विरोधी पक्षामध्ये असणारा उबाठा, शिवसेना, उद्धव ठाकरे गट, शरद पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस पक्ष हे जरी दुर्बल दिसले दिसत असले तरी देखील काही प्रभागामध्ये त्यांना निवडून येण्याची संधी आहे व काही तडजोडी केल्या, क्रॉस वोटिंग केलं तर त्यांचे उमेदवार एखादा चमत्कार घडवू शकतात, परंतु ती शक्यता फारच कमी वाटत आहे. या निवडणुकीमध्ये गेल्या अनेक वर्षाचा अनुभव पाहता स्वर्गीय चंदूकाका जगताप व माजी आमदार संजयजी जगताप यांनी मागील दोन तीन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत माजी मंत्री व पुरंदरमधून सहा वेळा विधानसभेवर गेलेले दादा जाधवराव व माजी बांधकाम सभापती युवा नेते बाबा जाधवराव यांचा पाठिंबा मिळवून विजय संपादन केला होता. बाबा जाधवराव सध्या भारतीय जनता पक्ष पुरंदर हवेली निवडणूक प्रमुख आहेत, त्यामुळे तोही फायदा संजयजी जगताप यांना मिळणार आहे. परंतु अजितदादा निर्णय काय घेतात यावर या सर्व गोष्टी अवलंबून राहणार आहेत. निवडणुकीचा निकालच त्यावर अवलंबून राहणार आहे. विजयबापू शिवतारे व संजयजी जगताप यांनी मागे घडलेल्या सर्व गोष्टींचा विचार करून राजकीय गणिते उमेदवार निवडीच्या प्रक्रियेला प्रारंभ सुरू केलेला आहे. पंचायत समिती ही शिवसेनेच्या ताब्यात विजयबापू शिव शिवतारे यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत होती, त्यामुळे पाच वर्ष निर्विवाद त्यांना ही संधी मिळालेली आहे. संजयजी जगताप यांना फक्त एक जिल्हा परिषद सीट व दोन पंचायत समितीवर यश मिळालेले मिळालेले होते. आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका व नगरपालिकेच्या निवडणुकामध्ये पुन्हा एकदा विद्यमान आमदार विजयबापू शिवतारे व संजयजी जगताप यांच्यातच प्रमुख लढत होण्याची चर्चा सर्वत्र रंगलेली आहे. परंतु राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादा पवार या दोघांपैकी कोणाला पाठिंबा देतात की स्वतंत्रपणे निवडणूक लढवतात यावर आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती व नगरपालिकांच्या निवडणुकांचे निकाल ठरणार आहेत. धन्यवाद.